नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खरड छाटणीमधील विरळणी व सबकेनची आयडियल स्टेज कोणती, विरळणीला किती महत्त्व द्यायचं, सबकेनची आयडियल स्टेज कोणती आणि कशी सबकेन आपण केली पाहिजे, संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय तुम्ही नीट लक्षात घ्या. खरड छाटणीमधील विरळणीचं महत्त्व व सबकेनची आयडियल स्टेज कधी व कोणती, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण या गोष्टी खूप मॅटर करतात. ज्या वेळेस आपण खरड छाटणी करतो, खरड छाटणी म्हणजे आपला द्राक्ष शेतीतील महत्त्वाचा पाया आहे. खरड छाटणीमध्ये सूक्ष्मगड निर्मिती आपल्याला चांगली बनवायची आहे. त्या सूक्ष्मगड निर्मिती बनवत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचा सूक्ष्मगड त्या ठिकाणी तयार करत असताना सर्वात सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहे की विरळणीचं महत्त्व किती महत्त्व आहे विरळणीला आणि विरळणी किती वेळा केली पाहिजे, आणि त्याचप्रमाणे सबकेनची आयडियल स्टेज कोणती आहे आणि ती कधी करावी, कशा पद्धतीने करावी, त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्या संदर्भात हा व्हिडिओ देत असताना आपल्याला खरड छाटणीमध्ये चांगली सूक्ष्मगड निर्मिती बनवायची आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आणि त्या अनुषंगाने आपण निर्यातक्षम बाजारपेठेचं काम त्या ठिकाणी करतो आहोत, म्हणजे एक्सपोर्टचं काम आपण त्या ठिकाणी करतो आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं, या फुटी फुटून आलेल्या आहेत, साधारणतः सहा सात पानावर आहे. अशा वेळेस आपण विरळणी या ठिकाणी जमिनीच्या दिशेने ज्या काड्या आहेत किंवा एका भोवरीवर तीन तीन चार चार काड्या आहेत, या काड्या आपण काढून घेतल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपण विरळणी केली पाहिजे. आता ही विरळणी आपण करतो आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला सबकेनची आयडियल स्टेज, बरेचसे शेतकरी काय करतात, आता या स्टेजला विरळणी केली, आता विरळणी केली, तळातील दोन पानं आपण सोडले, हा पहिला डोळा आहे, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, इथं लगेच सबकेन करून घेतात. सबकेनची आयडियल स्टेज म्हणजे नऊ दहा पानं येऊ द्या, याच्या पुढे तीन चार पानं येऊ द्या, मग सहाव्या पानावर शेंडा पिंचिंग करा. आणि हा शेंडा पिंचिंग केल्यानंतर ज्या वेळेस बगलफुटी तुम्ही काढणार आहात पुढच्या पाच सहा दिवसानंतर, त्यावेळेस परत एकदा तुम्हाला काही फुटी फुटून येतील, त्यावेळेस परत एकदा विरळणी करायची आहे. दोन वेळा आपल्याला खरड छाटणीमध्ये विरळणी त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे इन्सेक्टिसाइडचा वापर असेल, त्याचप्रमाणे गर्भधारणेसाठी ज्या फवारण्या करतो आपण, निर्यातक्षम बाजारपेठेचं काम असेल, देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल, कमीत कमी त्या ठिकाणी द्राक्ष शेती, द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये खरड छाटणीमध्ये सूक्ष्मगड निर्मिती कधी होते, कितव्या दिवसापासून सूक्ष्मगड निर्मिती होते आणि तो घड तयार व्हायला पस्तीस चाळीस दिवसापासून सुरुवात होते, साठ पासष्ट दिवसापर्यंत आपण ज्या ठिकाणी सबकेन करतो, ज्या ज्या ठिकाणी पाणी कमी असेल त्या शेतकऱ्यांनी सबकेनच्या भानगडीत पडायचं नाही, सरळ काडी ठेवायची.
सरळ काडी ठेवत असताना चौदा पंधरा पानं आपल्याला कमीत कमी मिळाले पाहिजेत. जरी पाणी खूप कमी आहे, टेम्परेचर वाढलंय, बारा तरी पानं मिळाले पाहिजे. सहा ते आठ पानाच्या दरम्यान आपण पहिली फवारणी ज्यावेळेस सरळ काडी ठेवणार आहोत त्यावेळेस चांगल्या पद्धतीने देशांतर्गत डोमेस्टिक मार्केट असेल, एक्सपोर्टचं मार्केट असेल, पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. कराटे हे जे साधं कीटकनाशक आहे, कराटे नावाने मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा गोष्टी शेतकरी मला रिकम त्या ठिकाणी कमेंट करतात, फोन कॉलवर सांगत असतात की तुम्ही सरळ सरळ नावाने त्या ठिकाणी सांगा. काय होतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कंटेंटची भाषा समजत नाही. गोरगरीब शेतकरी आहेत आमचे, कर्नाटकचे शेतकरी आहेत, सांगली सोलापूरचे आहे, आपल्या नाशिक जिल्ह्यामधील बरेचसे शेतकरी आहेत ज्यांच्याकडं शिक्षणाचा अभाव असेल, बऱ्याचशा काही गोष्टी असतील, त्या ठिकाणी पहिली फवारणी ज्या वेळेस विरळणी तुम्ही करतात, सरळ काडी ठेवा, सबकेन करा, पहिली विरळणी करून घ्या, सबकेनची आयडियल स्टेज लक्षात घ्या. आयडियल स्टेज आहे नऊ दहा पानं येऊ द्या, मग सहाव्या पानावर शेंडा पिंचिंग करा. सबकेन आपण का करतो, विगर वराट्यांमध्ये आपल्याकडे पाणी आहे, शेंडा धावतोय, पेऱ्यातील अंतर वाढतंय, म्हणून आपण सबकेन करून शेंडा त्या ठिकाणी थांबवून त्या ज्या फुटी आहेत, कवळ्या फुटी निघत असताना आपल्याला त्या ठिकाणी थ्रिप्स, लाल कोळी आणि पिवळा कोळी या वर्षी खूप त्रास देणार आहे त्या फुटींना. त्याच्यासाठी ज्या वेळेस विरळणी तुम्ही करणार आहात त्यावेळेस एक कीटकनाशकचा स्प्रे त्या ठिकाणी, एक्सपोर्टची बाग असेल, कुठली काम असेल तुमचं, डोमेस्टिक असेल, देशांतर्गत असेल, त्या पद्धतीने त्या ठिकाणी जंप चाळीस ग्रॅम मोमेंटो एनर्जी दोनशे मिली हा एक स्प्रे त्या ठिकाणी करून घ्या. आता ही सबकेन तुम्ही नीट लक्षात घ्या, सबकेन तुम्हाला नऊ दहा पानं येऊ द्यायचे, मी करून दाखवली, विरळणी करून दाखवली. पहिली विरळणी करा, चार पाच दिवस जाऊ द्या. विरळणी केल्यानंतर पुढच्या तीन चार दिवसामध्ये नऊ दहा पानावर शेंडा जाईल. त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, सबकेन करायची आहे, तीन चार पानं पुढचे काढून टाकायचे, पाच ते सहा पानावर सबकेन तुम्ही करताय. सबकेन तीन चार दिवसात फुटून यायला सुरुवात होईल. पुन्हा एकदा तुम्हाला थ्रिप्सचा प्रादुर्भाव होईल. तो प्रादुर्भाव होऊ नये म्हणून तुम्हाला कराटे दोनशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि मेंको झेप एम फोर्टी फाय एम पंचेचाळीसचा वापर त्या ठिकाणी दोनशे लिटरला चारशे ग्रॅम करायचा आहे. सबकेन फुटून यायला सुरुवात झाली, त्या ठिकाणी थ्रिप्सचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसत असेल. खरड छाटणीमध्ये तुम्हाला झेड एल एक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिफट शंभर ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी सबकेन फुटून येत असताना करायचा आहे. विरळणी केल्यानंतर तुम्ही जंप आणि मोमेंटो एनर्जीचा स्प्रे दिला. मिलीबगच्या समस्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना गोडीबारमध्ये येतात, त्यासाठी खरड छाटणीमध्ये मी वारंवार गेल्या वर्षी या वर्षी देखील सांगितलं, ज्यावेळेस खरड छाटणी करतात तुम्ही त्यावेळेस खोड आणि ओलांडे आठव्या दहाव्या बाराव्या दिवसापर्यंत त्या ठिकाणी फिनिक्स हायटेकचं मेटाबिट पाचशे मिली आणि नुवान दीडशे मिली अशा पद्धतीने खोड ओलांडे धुवून घ्या. आता न्यूट्रिशन मॅनेजमेंट, अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना काय करायचंय तुम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्याने लक्षात घ्या. अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्ही आजचा व्हिडिओचा विषय आहे की सबकेनची आयडियल स्टेज आणि विरळणीचं महत्त्व. त्याच्या अगोदर तुम्हाला बाग फुटून येण्यासाठी तिसऱ्या चौथ्या दिवशी किंवा छाटणीच्या अगोदर तीन चार दिवस फोर स्ट्रोक दहा किलो कॅल्शियम नायट्रेट, जे जे शेतकरी बरेचसे प्लॉट रजिस्टर करतायत बागा फुटून यायला सुरुवात झालेली आहे. पन्नास टक्के बागांची खरड छाटणी झाली, पन्नास टक्के अजूनही त्या ठिकाणी तीस टक्क्यापर्यंत बाकी आहे. एक साधारणतः या एप्रिल महिन्यामध्ये एंडिंग एंडिंगपर्यंत कासेगावचा काही भाग असेल, त्याचप्रमाणे सांगोल्याचा काही भाग असेल, त्याचप्रमाणे कर्नाटकमधील काही भाग असेल, तो अजूनही पंधरा वीस दिवसाने त्या ठिकाणी खरड छाटण्या होतील. त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आत्ता व्हिडिओचा विषय आहे की विरळणीचं महत्त्व. दोन वेळा वेळा आता तुम्ही पहिली विरळणी केली, त्यानंतर तीन चार दिवसाने सबकेन तुम्ही त्या ठिकाणी करतायत. आता ह्या जमिनीच्या दिशेच्या काड्या काढल्या, अशा पद्धतीने तळातले दोन पानं आपण जर बघितले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे पानं आल्यानंतर तुम्ही पाचव्या पानावर या ठिकाणी सबकेन करा. ही सबकेन केल्यानंतर प्रामुख्याने बरेचसे शेतकरी दहा बारा पानं होऊ देतात. मग ती सबकेन करताना काडीला जखमा होतात आणि त्या जखमा झाल्यानंतर चांगल्या पद्धतीने बगलफुटी फुटून येत नाही. मग बगलफुटी फोडण्यासाठी त्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण वाढवा, आमच्याकडं पाणी कमी आहे, मग कुठलं तरी न्यूट्रिशन द्या. त्याची गरज न येता आपण सबकेन केली, सबकेन फुटून यायला सुरुवात झाली. त्या ठिकाणी पहिला स्प्रे तुम्ही हॅपी न्यूज पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम बोरान शंभर ग्रॅम हा स्प्रे दिला. आता अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं, सबकेन चांगल्या पद्धतीने दोन तीन डोळ्यावर फुटून आली. आता तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून जे फोर स्ट्रोक आणि कॅल्शियम नायट्रेट तुम्ही दिलं तेच ॲप्लिकेशन रिपीट करत असताना तुम्हाला अन्नद्रव्यामध्ये बदल करायचा आहे. फोर स्ट्रोक सोबत तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे अकरा चौवेचाळीस अकरा, ज्याच्यामध्ये नायट्रोजन आहे, खूप मोठ्या प्रमाणात फॉस्फरस आहे, थोड्या प्रमाणामध्ये पोटॅश आहे. आणि जर तुम्हाला फुटी पिवळ्या दिसत असतील, फुटी पिवळ्या दिसत असतील, दरवर्षी तुम्हाला मालामध्ये व्हेरिएशन येत असेल तर त्या ठिकाणी चाळीस पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसापर्यंत petiole analysis, petiole analysis means त्या ठिकाणी पानदेठ परीक्षण तुम्हाला करून घेणं गरजेचं आहे. आणि चांगल्या लॅबमध्ये ते पानदेठ परीक्षण करून आमच्या डॉक्टर किसानच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरला पाठवा. ॲप्लिकेशन आहे डॉक्टर किसानचं, प्ले स्टोअरला जाऊन त्यामध्ये देखील तुम्ही तुमचे फोटो टाकू शकतात आणि त्यामध्ये तुम्हाला कुठलं अन्नद्रव्य कमी आहे आणि कुठलं अन्नद्रव्य जास्त आहे आणि ते जास्त का आहे आणि कोणतं कमी आहे त्याच्यावर आपण उपाययोजना कशा पद्धतीने केल्या पाहिजे, कुठलं अन्नद्रव्य आपण दिलं पाहिजे, कुठलं कमी दिलं पाहिजे, जेणेकरून चांगली गर्भधारणा त्या ठिकाणी कशी होईल. नीट लक्षात घ्या. प्रामुख्याने आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे की ग्रेप इंडस्ट्रीमध्ये आपल्याला चांगले दिवस यायला सुरुवात झाली. या वर्षीचा अनुभव जर आपण बघितला, दहा मार्च पासून मार्केटला चांगली चालना आपल्याला मिळाली, चांगल्या पद्धतीने आपल्याला पैसे होत आहेत. परंतु काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी व्हेरिएशन असेल, टनेजचा विषय असेल, वजन कमी मिळालं असेल, शुगर कमी लागली असेल आणि मिलीबगच्या समस्या असतील, त्यासाठी मेटाबीट आणि नुवांचं खोड वलांडे धुवून घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस साठ ते सत्तर दिवसाचा प्लॉट आपला होईल, खरड छाटणीनंतर घडाचं पालन पोषण सुरू होईल, त्यावेळेस खोड कीडसाठी आपल्याला जमिनीच्या माध्यमातून फिनिक्स हायटेकचं मेटाबीट एक लिटर, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं एक लिटर प्लॅटिनम आणि तीन किलो तेरा झिरो पंचेचाळीस हे ॲप्लिकेशन सत्तर ते नव्वद दिवसाच्या दरम्यान देऊन घ्यायचं आहे. सबकेन केली पंचेचाळीस पन्नास दिवसाला सबकेन केली, सबकेन फुटून येते, हॅपी न्यूजचा स्प्रे झाला, त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फोरस्ट्रोक आणि अकरा चौवेचाळीस अकरा का द्यायचं याचं देखील विश्लेषण मी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. आपल्याला त्याच्यानंतर पुढच्या तीन गर्भधारणांचा म्हणजे चांगली गर्भधारणा होती, त्या घडाचं पालन पोषण करत असताना चांगल्या फवारण्या आपण काय केल्या पाहिजे, वेलीतील सायटोकानिन लेवल आणि पुढे जाऊन पावसाळ्याच्या तोंडी किंवा पाऊस पडत असताना पानं खराब होतात, पाऊस पडायला सुरुवात होती, मग त्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी बुरशीनाशकांचा वापर, गर्भधारणेसाठी काय फवारण्या केल्या पाहिजे, घडाचं पालन पोषण कसं केलं पाहिजे, तो व्हिडिओ एक वेगळा सब्जेक्ट घेऊन सूक्ष्मगड निर्मिती प्रत्येकाच्या बागेमध्ये होते, प्रत्येकाच्या वेलीमध्ये चाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान होते. मग सत्तर पंच्याहत्तर दिवसापासून एकशे दहा दिवसापर्यंत झालेला सूक्ष्मगड निर्मिती झालेल्या घडाचं पालन पोषण, जसं मित्रांनो आपल्या आईच्या पोटामध्ये आपण जन्माला येतो, आईच्या पोटामध्ये आपला गर्भ तयार होतो आणि त्या गर्भाचं नऊ महिन्यापर्यंत ती आई पालन पोषण करून आपल्याला जन्म देते. त्या त्याच्यानंतर म्हणजे नीट लक्षात घ्या, आईच्या पोटामध्ये आपला गर्भ तयार होतो, नवव्या महिने आपण त्या ठिकाणी जन्माला येतो, परंतु आई आपलं पालन पोषण करत असताना आपण आधुनिक युगामध्ये जगतो. तीन ते चार महिन्यापासून आपले अवयव तयार व्हायला सुरुवात झाल्यानंतर आपल्या आईच्या पोटात आपलं पालन पोषण चांगल्या पद्धतीने होऊन आपण चांगलं सुदृढ स्वरूपामध्ये जन्माला येण्यासाठी त्याच पद्धतीने द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये, ग्रेप्स इंडस्ट्रीमध्ये, खरड छाटणीमध्ये सूक्ष्मगड निर्मिती ही होते, चाळीस ते साठ दिवसामध्ये शंभर टक्के होते, परंतु त्याचं पालन पोषण करायला आपण कुठंतरी चुकतो आणि या चुका आपण खरड छाटणीपासून शेवटपर्यंत गेल्या चार पाच वर्षापासून मी बघतोय प्रत्येक शेतकरी करतो आणि त्या चुका कुठल्याही शेतकऱ्याच्या हातून होऊ नये म्हणून येत्या म्हणजे साधारणतः आज हा व्हिडिओ तुम्हाला देत असताना हा व्हिडिओ बारा एप्रिल दोन हजार चोवीसला तुम्हाला सकाळी साडेसात वाजता बघायला मिळेल. त्यानंतर सातत्याने दहा मे पर्यंत घडाचं पालन पोषण असेल, थ्रिप्सचा अटॅक कसा होतो, पेऱ्यातील अंतर कसं कमी ठेवायचं, पाण्याचं नियोजन कसं ठेवायचं, त्याचप्रमाणे कमीत कमी खतांचा वापर करून कमीत कमी पाण्यामध्ये चांगली सूक्ष्मगड निर्मिती करून त्या घडाचं पालन पोषण आपल्याला कसं करता येईल त्या संदर्भात आजचा हा पहिला व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. यानंतर पुढचे चार पाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.